MandeshNagari चोवीस तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात झालेल्या बदलाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांच्याकडे महत्त्वाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. राज्य सरकारनं जारी केलेल्या आदेशानुसार सुनेत्रा पवार या पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत. उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अल्पावधीतच त्यांच्याकडे दोन महत्त्वाच्या जिल्ह्यांची धुरा देण्यात आल्यानं प्रशासनातही याची चर्चा सुरू आहे. सुनेत्रा पवार यांच्याकडे पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली असून या संदर्भातील परिपत्रक सामान्य प्रशासन विभागानं जारी केलंय. उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अर्थ खाते वगळता अजित पवारांकडे असलेली इतर सर्व खाती सुनेत्रा पवार यांच्या ताब्यात देण्यात आली आहेत. यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्याकडे सोपवली जाणार असल्याची माहिती प्रफुल्ल पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. त्यामुळे सुनेत्रा पवार यांच्या भूमिकेचं राजकीय महत्त्व आणखी वाढलंय. पुणे आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची सूत्र त्यांच्या हाती देण्यात आल्याची अधिकृत घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे. दरम्यान सुनेत्रा पवार नऊ फेब्रुवारी रोजी महा मंत्रालयातील कार्यालयात येणार असल्याची माहिती समोर आली आहे. अजित पवार मंत्रालयापासून राज्यभरातील कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत असत. त्याच पद्धतीनं सुनेत्रा पवार ही कामकाज पाहतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.